नमस्कार, मी ॲडव्होकेट सर्जेराव खोत, अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन, त्याचप्रमाणे अध्यक्ष आणि निमंत्रक मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर खंडपीठ कृती समिती फॉर कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सोलापूर. आता या सहा जिल्ह्यांकरिता कोल्हापूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचची स्थापना व्हावी याकरिता मागील अडतीस ते चाळीस वर्षापासून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती सन दोन हजार पंधरा रो साली सात सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालय श्री मोहित शहा सर यांनी आदेश केलेला आहे आणि त्यांच्या अभिलेखावरती तसं ठेवलेलं आहे की कोल्हापूर या ठिकाणीच फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये सर्किट बेंचची स्थापना करण्यात येईल. आणि त्यानंतर मात्र कोणत्याही प्रकारे या विषयाकडे लक्ष देणं दिलं गेलेलं नाही. वास्तविक त्यांच्या त्या अभिप्रायानंतर स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्टप्रमाणे पुढची स्टेप्स अशी होती की मुख्यमंत्री या प्रक्रियेमधले मुख्य कन्सल्टी असल्यामुळं मुख्यमंत्री आणि मुख्य न्यायमूर्ती यांची भेट व्हावी आणि त्यांनी या सर्किट बेंच स्थापनेचं कामकाज पूर्ण करावं. पण आता असं झालं की हा लढा वकिलांचा समजला जातो. खरं तर या लढ्याचा आमचा तसा काही संबंध नाही. आम्ही वकील आहे म्हणजे सामान्य जनतेचे प्रतिनिधी आहे. जसं जर जगामधला जर विचार केला तर संपूर्ण देशामध्ये नाही, संपूर्ण जगामध्ये अब्राहम लिंकनपासून ते नेल्सन मंडेलांपर्यंत जेव्हा जेव्हा क्रांती झालेली आहे त्यावेळी प्रामुख्यानं सगळ्या क्रांतीमध्ये वकील पुढे होते. आज सुद्धा आम्ही प्रतिनिधित्व करतोय. अगल्या आपल्या देशाला सुद्धा परंपरा आहे. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान, पहिले राष्ट्रपती महात्मा गांधी, राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, सगळे बॅरिस्टर वकील होते. मग आज वकील या लढ्याचं प्रतिनिधित्व करत आहेत. अशा परिस्थितीनं या लढ्याकडे वकिलांचा लढा न बघता एक सामान्य नागरिकांचा लढा म्हणून बघितलं पाहिजे. आणि सर्किट बेंच हे सर्वांच्या विकासासाठी आहे, कोल्हापूरच्या शाश्वत विकासाचा तो पाया आहे. तर त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पहिलं लक्ष घालायला पाहिजे. दुसरं म्हणजे कोल्हापूरमध्ये आयुक्तालयाची स्थापना व्हायला पाहिजे.
आणि कोल्हापूर हा स्वतंत्र विभाग घोषित व्हायला पाहिजे. आणि ही प्रक्रिया पूर्ण होई पावे तो कोल्हापूरमध्ये अर्धन्यायिक प्रकरणं जी पुण्यामध्ये सुनावणी होतात ती सर्व कोल्हापूर या ठिकाणी सुनावणी व्हावी आणि जनतेचा पैसा आणि वेळ वाचावा यासाठी तातडीनं महसूल आयुक्तांची कोल्हापूर या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी. तिसरी मागणी अशी आहे की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे ज्युडिशियल सिस्टीम आहे आणि ज्युडिशियल सिस्टीमचे आधारस्तंभ म्हणजे हा वकील आहे. पक्षकारांना जर योग्य न्याय मिळायचा असेल तर त्यांची बाजू सक्षमपणे न्यायालयांच्या समोर मांडण्यासाठी बुद्धिमान हुशार वकिलांची गरज आहे आणि ते वकील सुद्धा तेवढ्या सक्षमतेनं तयार करणं ही सुद्धा शासनाची जबाबदारी आहे. जसं अन्न वस्त्र निवारा आहे तसं न्याय सुद्धा आता मूलभूत गरज गरज आहे असं राज्यघटनेमध्ये त्याचा अंतर्भाव केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सक्षम वकील निर्माण करण्याकरता जे सुरुवातीच्या कालावधीमध्ये वकील आर्थिक सपोर्ट नसल्यामुळे नोकरी धंद्याकडे वळतात त्यांना या नोकरी धंद्याच्या ऐवजी वकिलीमध्ये टिकून राहण्यासाठी सुरुवातीच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये इतर राज्यांप्रमाणे स्टायफंड देण्यात यावा आणि या मागण्या तीन ज्या आम्ही केलेल्या आहेत त्याच्याकडे सहानुभूतीपूर्वक विचार करावा. आम्ही शासनाचे विरोधक नाही, पण शासनाला लोकशाहीमध्ये जर कोणत्याही प्रकारे त्यांचं लक्ष वेधायचं असेल तर आंदोलन किंवा अशा प्रकारे रॅली हे सामान्य बाब आहे आणि त्यासाठीच या रॅलीचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस यांचं लक्ष वेधू इच्छितो की त्यांना भरभरून दिलेलं आहे कोल्हापूरनं. युती शासनाचे दहाच्या दहा आमदार कोल्हापूरमधून गेलेले आहेत, मग दहा आमदारांची उंची इतकी नाही आहे का की कोल्हापूरसाठी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं? मग या लोकप्रतिनिधींनी तीन खासदार दहा आमदार या कोल्हापूरमधून आहेत, दोन मंत्री आहेत इथं, तिसरे पालकमंत्री परत या ठिकाणी आहेत. अशा परिस्थितीमध्ये या शासनानं पॉझिटिव्हली त्या बाबीकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि जर शासन या बाबीकडे जर दुर्लक्षित करत असतील तर मात्र कोल्हापूर विभागातली सामान्य जनता, नागरिक या ठिकाणी कोणत्याही प्रकारे स्वस्थ बसणार नाही. हे आंदोलन अधिक तीव्र करू. यापूर्वी तीव्रता जाणवण्यासाठी छप्पन्न दिवस कोर्ट कामकाजापासून अलिप्त राहून सहाही जिल्ह्यांमध्ये आंदोलन केले करण्यात आलेलं होतं. आता आंदोलनाचे जे टप्पे ठरतील, प्रसंगी आमची सनद सरेंडर करायला लागली आणि पक्षकारांनी जर अशा बाबीची आमच्याकडून अपेक्षा ठेवली तर तसं करून सुद्धा या लढ्यामध्ये उतरायसाठी कोल्हापूर विभागातले वकील मागं पडणार नाहीत. वकिलांचं कर्तव्य जे आहे सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देणं, ह्या न्यायासाठीच या तीन मागण्या आहेत आणि शाश्वत विकास साधण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी इकडे लक्ष द्यावं अशी आमची विनंती. धन्यवाद.
आज खरं तर खंडपीठासाठी आंदोलन करताय, वकील सगळे रस्त्यावर उतरले.
खरं तर गेली अनेक वर्षे, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस वर्षे कोल्हापुरात खंडपीठ होण्यासाठी कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील अनेक वकील मंडळी, सर्व तालुका बार असोसिएशन, सर्व जिल्ह्याचे बार असोसिएशन, सर्व पाचही जिल्ह्यातील वकील संघटना, आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी खंडपीठ होण्यासाठी आम्ही जीवाचं रान करतोय, संघर्ष करतोय, रस्त्यावर उतरतोय. तरी सुद्धा राज्यकर्त्यांना जर जाग येणार नसेल तर आम्हाला या हा मार्ग अवलंबला पाहिजे. आणि म्हणून आमची बरेच वर्षापासून मागणी आहे की कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं. खरं तर कोल्हापुरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ होण्यासाठी जे बत्तीस नॉर्म्स आहेत त्याच्यामध्ये आमचं कोल्हापूर बसतं आणि हा विषय आम्ही याच्या आधी प्रत्येक वेळी राज्य सरकारला आम्ही आमचा आवाज, आमची निवेदनं, आमच्या आंदोलनाचा आवाज आम्ही तिथपर्यंत पोहोचवला आहे. तरी सुद्धा आज तागायत आम्हाला न्याय मिळाला नाही.
आज नेमकं काय,
सहा जिल्ह्यातील वकील जर न्यायाच्या प्रतीक्षेत जर रस्त्यावर उतरणार असतील तर सर्वसामान्य जनता मुंबई उच्च न्यायालयामध्ये जाऊन आपले खटले कसे चालवतील आणि आपला न्याय मागता मागतील.
आज तुम्ही इथे काय केलेलं आहात आणि पुढे काय आता मागणी असणार आहे?
कशा प्रकारे नेमकं आंदोलन केलं आणि पुढे काय भूमिका असणार आहे?
आमचे आंदोलन पुढच्या दिशा कोल्हापूर जिल्हा परिषद अध्यक्ष सांगतीलच, पण मी एवढं सांग, सहा जिल्ह्यातील वकील संघटना आणि आमची कृती खंडपीठ कृती समितीचे जे निमंत्रक आहेत ते सांगतीलच, पण तरी सुद्धा एक वकील या नात्याने मी एवढं सांगेन की आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना निवेदन देणार आहोत आणि आमच्या ज्या मागण्या आहेत, खरं तर आमची एकच महत्त्वाची मागणी आहे की कोल्हापूरमध्ये उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला, पक्षकारांना न्याय मिळेल. या भूमिकेत आम्ही आज इथं आलेलो आहोत आणि आम्ही आता कोल्हापूर जिल्हाधिकारी निवेदन देणार आहोत.
ज्युनियर वकिलांच्या
नाव सांगा. नाव सांगा.
ज्युनियर वकिलांना सुद्धा स्टायपेंड मिळावा.
स्टायपंड मिळावा.
गेली अनेक राज्य एक एक गेली अनेक राज्य कर्नाटक सरकार असेल, अनेक राज्य ज्युनियर वकिलांना स्टायपेंड देत आहे, तो सुद्धा स्टायपेंड अजून महाराष्ट्र सरकारने दिलेला नाही, याचा विचार व्हावा.
नाव नाव सांगा.
खरं खरं तर ॲडव्होकेट संग्राम गुरव, कागल तालुका बार असोसिएशन.
नाव
खरं तर अनेक ज्युनियर वकिलांना अजून न्याय मिळाला नाहीये आणि त्यामुळे तो न्याय मिळावा ही आमची प्रमुख मागणी आहे.